Job, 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 supervisor, security guard, सफाई कामगार, कंपनीमध्ये काम.
आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
हा दादा भाऊ नमस्कार, कासलीवाल बोलतोय, सतीश कासलीवाल.
कासलीवाल साहेब.
हा, <laughs> धन्यवाद.
वर्धमान शाळेच्या परिसरामधला हा एक प्रमुख रस्ता.
हो.
पाठीमागच्या काळात तुम्ही सूचना केलेली होती.
हो.
आणि त्याची अंमलबजावणी आता होते आहे.
नाही नाही, फार फार धन्यवाद दादासाहेब आपल्याला.
काम होत असताना काम क्वालिटीमध्ये झालं पाहिजे असं सूचना आहेत.
दादासाहेब आहे ना, ही जे कामात
आपण पण त्या कामावर लक्ष द्या.
हो.
तुम्हाला काही वाटलं तर डायरेक्ट संबंधित काम करणाऱ्यांना, विनोद वाघ साहेबांना सांगा.
हो.
नाहीतर डायरेक्ट मला फोन करा.
येस सर, हो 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 हो, बिलकुल बिलकुल. हा प्रताप काका बोलतोय आणि प्रताप काका जिथे असले ना तिथे क्वालिटीचंच काम होत असतं दादासाहेब.
नमस्कार दादा भाऊ, नमस्कार. काय नाही, आमच्या शाळेची सोय होते आणि मुलांना खूप त्याचा फायदा होणार आहे. तुमचे आशीर्वाद आहेत या रोडला.
शाळेची सोय नाही, विद्यार्थ्यांची सोय आहे.
हा ना, विद्यार्थ्यांची शाळेची म्हणजे विद्यार्थ्यांशिवाय शाळा नाहीच आहे. त्या विद्यार्थ्यांना जायला यायला खूप फायदा होणार आहे आणि त्यामुळे आनंद झाला. आपले आशीर्वाद आहेत.
हो.
तुमचा सगळ्यांचा आभार मानतो.
हो.
इसके दरवाजे से दुनिया के राज खुलते हैं. कोई आगे चलता है, हम पीछे चलते हैं. दीवारों पे किस्मत अपनी लिखी जाती है, इससे हमको जीने की वजह मिलती जाती है. रोके से ना रुके हम, मर्जी से चले हम, बादल सा गरजे हम, सावन सा बरसे हम, सूरज सा चमके हम, स्कूल चले हम, स्कूल चले हम. ओ,
हा, तसेच आपल्या आमचे सर्वांचे आवडते असे विनोद भाऊ, खरोखरच त्यांचं काम हे फारच कौतुकास्पद आहे. मी राजेशजी जाखोटे आहेत त्यांना विनंती करतो की त्यांचा शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करावा. आणले का तू? दे ना, आण ना मग. आपल्या मालेगाव तालुक्यातील आपल्या सर्वांना हवे हवेसे असे नेतृत्व आदरणीय नामदार दादाभाऊ भुसे यांनी मालेगावच्या विकासाचा एक फार मोठा बीडा हातात घेतलेला आहे. कोणताही प्रश्न असो तो लगेच कसा त्याचा सोक्षमोक्ष लावायचा आणि कसं क्वालिटी काम करायचं याचा अनुभव आम्ही स्वतः सर्वांनी घेतलेला आहे. MIDC असो किंवा मालेगावचं भूषण असो, शेतकी कॉलेज असो, असे अनेक प्रकल्प दादाभाऊंच्या नेतृत्वाखाली मालेगाव शहरात न केवळ मालेगाव शहरात, मालेगाव तालुक्यात होत आहे आणि खरोखरच आता मालेगाव बदलत आहे. त्याचप्रमाणे आमचे आवडते असे सखाराम भाऊ घोडके साहेब, ज्यांना कधीही फोन केला तर ते सदैव उपलब्ध असतात आणि तसेच त्यांचा वारसा घेतलेले आमचे मित्र विनोद भाऊ सुद्धा हे अतिशय असे कार्यतत्पर आपल्याला असे जे आहेत ते आपल्याला लोकसेवक, आपण त्यांना नगरसेवक न म्हणता त्यांना लोकसेवकच म्हणू, कारण त्यांचं काम जे आहे आपण जर पूर्ण मालेगावचा जर विचार केला तर हा आपला जो संगमेश्वर पट्टा आणि कलेक्टर पट्टा याच्यामध्ये जितक्या सुविधा सर्वसामान्य नागरिकांना मिळत आहेत तेवढ्या सुविधा या मालेगावातल्या दुसऱ्या भागात नाही मिळते. हे खरोखरच कौतुकास्पद आहे. आणि मी आदरणीय सखाराम भाऊ आणि विनोद भाऊ व त्यांची पूर्ण टीम यांना खूप खूप धन्यवाद देतो आणि सर्वांना विनंती करतो की त्यांच्या टाळ्यांनी त्यांचं स्वागत करावं.
प्रभाग क्रमांक 11 कलेक्टर पट्टा येथील आनंदनगर या परिसरात नवीन वर्धमान शाळा ते अंबिका मंदिर या रस्त्याचं भूमिपूजन आज या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. आणि योगायोगाने आज मंत्री महोदयांचा फोन पण आला आणि त्याच वेळेस हे उद्घाटन सुरू होतं आणि आपले सर्वांचे सुपरिचित कासलीवाल साहेब आणि शाह साहेब यांनी भुसे साहेबांशी फोनवर संवाद साधला. भुसे साहेबांचे त्यांनी फोनवर आभार मानले की या ठिकाणी या रस्त्याचं जे काम संपन्न झालं, या रस्त्याची <clears throat> Kasliwal साहेब असतील, जाखोटिया साहेब आहेत, आमचे मित्र मंत्री आहेत, या सगळ्यांनी बऱ्याच दिवसापासून घोडके साहेबांना आणि मला बऱ्याच, पारेख साहेब आहेत, यांनी बऱ्याच दिवसापासून या रस्त्याची मागणी केलेली होती आणि सुदैवाने आज तो चांगला दिवस या ठिकाणी आलेला आहे. या रस्त्याचं काम <clears throat> अतिशय दर्जेदार पद्धतीने होईल अशी ग्वाही मी कॉन्ट्रॅक्टर यांच्या वतीने कासलीवाल साहेब आणि परिसरातील सर्व नागरिकांना मी देऊ इच्छितो. असाच विकासाचा झंझावत या प्रभाग क्रमांक 11मध्ये गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. जवळपास <clears throat> या 5-7 वर्षामध्ये 100% तर नाही, परंतु 80-90% कॉन्क्रिटीकरणाचे रस्ते आणि भुयारी गटर हे काम संपन्न झालेलं आहे. याबद्दल मी मंत्री साहेबांचं पुनश्च एकदा आभार आणि अभिनंदन या ठिकाणी करतो. एवढ्या मोठ्या संख्येने स्थानिक रहिवासी, माता भगिनी इथं उपस्थित झाल्या, त्यांचं देखील मी आभार या ठिकाणी मानतो आणि कार्यक्रम संपन्न झाला असं जाहीर करतो.